नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली एक हजार सहाशे बत्तीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे त्र्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली एक हजार पाचशे दोन क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली चोपन्न क्विंटल, किमान दर चार हजार एकशे एकवीस रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली दोन हजार आठशे पंचावन्न क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये.